काय देखणं पोरग आहे, देखणं. काम संपलेले मंडळी आता मात्र विश्रांती घेणार, पोट भरून कुस्त्या तुम्ही आम्ही पाहिजे आहेत. आणि या समयाला कुस्ती प्रेमी शिराळा तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष विकास अण्णा शिरसाट, कुस्ती प्रेमी मनोजभाई शिरसाट मित्र परिवार उपस्थित व्हायला लागलेला आहे. आपण आखाड्यावरतून पुढे जायचं आहे. पाहुण्यांना वाट द्या. अण्णा ते अण्णा वा रे वा. चला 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 चला. हो, हो, हो. धन्यवाद. शिराळा तालुका पोलीस पाटील शिरसाट आणि सानिया पॉट अँड फ्लावरचे मालक मनोजभाई शिरसाट आपल्या दोघांचं स्वागत आहे. आप्पांच्या वतीने आपला इथे सन्मान होतोय. अण्णा बाजूला Pruthviraj Chavhan चा कब्जा आहे आणि जाधव आखाड्याचे प्रकार सतर्क करा. इकडं सर्जेराव सावंत आप्पांच्या वतीनं विकास अण्णा शिरसाट, मनोजभाई शिरसाट यांचा इथे सन्मान होतोय. पत्रकार मित्र सतर्क करा, छायाचित्रकार सतर्क करा. एक नंबर, दोन नंबर. कुस्ती मात्र तिकडे लय चांगली लागलेली आहे. विश्वजित पाटील शिवाराचं पोरग, परमपूज्य राष्ट्रीय संत गुरुवर्य संत बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष संजय पाटील यांचा तो चिरंजीव आहे आणि कुस्तीला पंच म्हणून प्रतापसिंह चव्हाण अण्णांची नियुक्ती आहे. या बाजूला सुंदर कुस्ती आहे. Sahil patil त्याचं नाव आहे. मोठ्या गटातल्या कुस्त्या ही काय कुस्तीचं पाहुणं पुकारा. मधीची कुस्ती शिल्लक आहे इर्शाद पठाणची. आले पाच नंबर, सात नंबर, सात सात नंबरचे पाहुणे द्या.
सात नंबरचे पाहुणे.
हा, निवृत्त पोलीस अधिकारी श्री आत्माराम रामचंद्र सावंत या कुस्तीचे देणगीदार आहेत.
हा आत्माराम सावंत निवृत्त पोलीस अधिकारी आपण आता आत यायचं, तुमचीच कुस्ती आहे आणि साहेब तुम्हीच पण थांबायचं आहे. हलगीपट्टू गेट वरती या. वर्षाला ज्यांचं विशेष सहकार्य असते आत्माराम सावंत साहेब आपण आत या. इर्षाद आत या, इर्षाद केसरी Pailwan आपण आत या.
साहिलो पाय
विघ्नेश केसरकर पण त्याच तोला मोलाचा Sahil patil काही होऊ शकता.
तिकडे तिकडे पृथ्वी दादा घे.
पाहुण्या गावातल्या रमेश भाऊ वाजत गाजत पाहुण्यांचं आगमन. चला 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 चला. इर्षाद हो पाठीमाग पाठीमाग Pailwan आहेत खोत साहेब, कुस्ती लावून घ्या. शेडगेवाडी बाजारपेठेतील एक प्रसिद्ध व्यापारी ज्ञानेश्वर वस्त्र भांडारचे मालक माननीय रमेश भाऊ खोत राहत वरती कराव सुभाष भाऊ खोत आणि सन्मान्य आत्माराम सावंत यांच्या वतीनं कुस्ती लागते. तिकडं Sahil patil हात वरती कर, Sahil पाटील.
हो झाल्या कुस्ती.